शिवाजी महाराजांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द आपणासमोर प्रकट करतो. उपस्थित सर्व मान्यवर आणि छोटे बाल कंपनी हे एका अर्थाने बाल शिवाजीचे प्रतिरूपच आहेत. ते आज इथे बसलेले आहेत. त्यांनी विशेष करून या कार्यक्रमात सहभाग घेतला त्याबद्दल त्यांचं मी कौतुक करतो. तसंच साईलीला मंडळ जे आहे ते बाल युवकांना प्रोत्साहित करते, शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांच्यापुढे मांडते आणि त्यांना एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, त्यांच्यातले कलागुण, क्रीडागुण यांना वाव देण्यासाठी जे उपक्रम राबवते, जसं त्यांना स्पोर्ट्समध्ये एन्करेजमेंट देण्यासाठी त्यांचे जे प्रयत्न चाललेले आहेत ते कौतुकास्पद आहेत. त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल मी बोलणं म्हणजे मी तसा खूप लहान व्यक्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व एवढं उत्तुंग आहे की एवढ्या वर्षानंतर, शतको वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची नुसत्या महाराष्ट्रात किंवा नुसत्या भारत देशात दखल घेतलेली नाही, तर जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकौशल्य, त्यांचे नेतृत्व गुण, त्यांची लढाईची जी गनिमी काव्याची पद्धत आहे त्याला जगमान्यता आहे. व्हिएतनाम सारख्या देशाने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेऊन त्यांचा स्वातंत्र्याचा लढा कैक वर्ष अमेरिकेविरुद्ध चालवलेला आहे. तर एवढं हे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. आपण खूप तसे लहान आहोत, परंतु आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडून सतत प्रेरणा घेणं आवश्यक आहे. आणि त्याकरिता पुन्हा एकदा मी साईलीला मंडळाचं आणि त्यांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांचं कौतुक करतो की अशा उपक्रमांमधूनच छत्रपती शिवाजी महाराजांची आपण नवीन येणाऱ्या पिढीला ओळख करून देऊ शकता आणि ते आजच्या काळात फार आवश्यक आहे. आपला भारत देश ज्या संक्रमण काळातून जात आहे तो काळ तसा अत्यंत कठीण आहे. आपल्याला जी प्रगती दिसते ती भौतिक प्रगती होताना दिसते, परंतु आत्मिक उन्नती होणं तितकंच गरजेचं आहे. त्याकरता सर्वांगाने येणाऱ्या पिढीचा विकास होण्याची गरज आहे आणि त्यासाठी असे उपक्रम अत्यंत स्तुत्य आहेत. तर मी बाल शिवाजींना, सर्व जे बाल शिवाजी आहेत, प्रतिरूप बाल शिवाजी आहेत, त्यांना मी विशेष आवाहन करतो की त्यांनी त्यांच्यातील सगळ्या गुणांना वाव देण्यासाठी मैदानी खेळात जास्त भाग घ्यावा, मैदानी खेळ खेळावेत. जे सामाजिक उपक्रम तुमचे साईलीला मंडळ राबवतो त्याच्यामध्ये उत्साहाने भाग घ्यावा, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यावा आणि तुमची प्रगती करावी. छत्र छत्रपती शिवाजी महाराज नुसते लढवय्ये नव्हते, त्यांना दूरदृष्टी होती, प्रचंड दूरदृष्टी होती. त्यांचा भूगोलाचा अभ्यास दांडगा होता, इतिहासाचा अभ्यास दांडगा होता. त्यामुळे त्यांना अचूक माहिती होती की काय केलं पाहिजे ज्याच्यातून आपण इंग्रज औरंगजेबाच्या कचाट्यातून ह्या राष्ट्राची सुटका करू शकतो. त्यांनी स्वराज्य निर्माण करताना सर्व जाती धर्म पंथांच्या लोकांना बरोबर घेऊन, सर्व बाल युवकांना बरोबर घेऊन स्वराज्याचा लढा उभारला आणि तो यशस्वी करून दाखवला.
त्यांनी त्यांची कर्तबगारी बालवयामध्ये, म्हणजे तुम्ही ज्या वयाचे आहात त्या वयापासून सुरुवात केली, लढाया त्या वयापासून लढायला सुरुवात केली. तुम्ही सुद्धा आता तशी प्रत्यक्ष लढाई लढायची आवश्यकता नाही, परंतु शिक्षण घेऊन तुम्ही स्वतःला भावी आयुष्यासाठी जी लढाई लढावी लागणार आहे त्याकरता तयार करायची गरज आहे. तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडून ही प्रेरणा घ्यावी अशी माझी इच्छा आहे आणि तसं केलं तर ती खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना एक, एक ठरेल अशी माझी भावना आहे. तसंच आपली जी प्रौढ पिढी आहे त्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांकडून प्रेरणा घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्याबद्दल अजून काही जास्त विशद करत नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना धन्यवाद.